नाशिकच्या उड्डाणपुलाखाली बसलेल्या भिकाऱ्यांवरून मंत्री भुजबळ संतापल्याचं पाहायला मिळालं. पालिकेच्या या सगळ्या अधिकाऱ्यांकडून छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. ही दृश्य आपण पाहतोय. वाहतूक कोंडी, शहरातील अस्वच्छता यावरून भुजबळांनी संताप व्यक्त केला. हात झटकू नका, नाहीतर आम्ही आमच्या भाषेत सांगू, असंही भुजबळ म्हणाले. सज्जड दम अधिकाऱ्यांना दिला. हे दृश्य आपण बघतोय. नाशिकमध्ये उड्डाणपुलाखाली जे भिकारी बसलेले होते त्यावरून भुजबळांनी संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांनाच धारेवर धरलं.
पोलिसांनी सुद्धा जे आहे त्यांच्या कायद्यात आहे वाहतूक, गाड्यांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणारं जे काही असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्टमध्ये पोलिसांना दिलेले आहेत. पोलिसांनी सुद्धा ते काम केलं पाहिजे. पोलीस आणि महानगरपालिका यांनी ते काम केलं तर सगळं बरोबर होईल. हे शहराचं हा रस्ता जो आहे हा शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तिथे साफसफाई असली पाहिजे, कचरा असता कामा नये, तिथे फेरीवाले कुठे असता कामा नयेत. पण आपण त्या मुंबई नाक्यावर तरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल, काहीतरी विकत असतात लोक. सकाळच्या वेळेला तिथे असे चौकोनी पडदे लावून रस्त्यावरच आंघोळी चाललेले असतात. ही काय पद्धत आहे? महानगरपालिकामध्ये आमचं काम नाही. कचरा कोण साफ करणार? नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार, पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे.